नमस्कार, DS Marathi न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. राज्यातील 34 पैकी 20 जिल्ह्यांत सूर्यफुलाची लागवड शून्यावर. तेलबिया पिकांसमोर संकट. खाद्यतेल उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता. कृषी प्रदर्शनात शेतकरी कमी, बघ्यांचीच उसळली गर्दी. कृषी विद्यापीठात 3 दिवसीय राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन. नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला चालना, शेतकरी आनंदला. जळगाव जिल्ह्यातील 17 हजारांवर हेक्टर क्षेत्राला होणार फायदा. जलसंपदाची 4116 कोटींची निविदा. चांदीत रेकॉर्डब्रेक वाढ, एकाच दिवशी 14,500 रुपयांनी वधारली. जीएसटीसह 2.5 लाख पार. सोनेही 1400 रुपयांनी वाढले. रशियाने शुल्क वाढवले, सूर्यफूल तेलाचा चटका बसला. किलोमागे 8 रुपयांची झाली वाढ. रशिया-युक्रेन संघर्षाचीही दरवाढीला बसली धग. भारतीय बाजारपेठेवर होणार परिणाम. रब्बीत पीक विम्याला मिळतोय थंडा प्रतिसाद. अतिवृष्टी, दुष्काळ, नैसर्गिक संकटे आदी कारणाने पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना पीक विमा योजना सुरू करण्यात आली. परंतु शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी. रेल्वे आरक्षण चार्ट 10 तास आधी समजणार. प्रवाशांच्या मनातील अनिश्चिततेला पूर्णविराम. PM किसानच्या त्रुटीग्रस्त 631 शेतकऱ्यांना दुसरी संधी. अनुदानापासून वंचित राहिलेल्या श्रमजीवींना दिलासा. संकेतस्थळावर करता येणार नोंदणी. जायकवाडी, येलदरी, गंगापूर धरणांवर सोलार वीज प्रकल्प. पाटबंधारे विकास महामंडळाने नेमली सल्लागार एजन्सी. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.